तुम्हाला मराठी चित्रपट पाहायला आवडतात का? जर तुमचे उत्तर होय असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. हे अजरामर चित्रपट तुम्ही कधीही आणि कितीही वेळा पाहिले तरी तुम्हाला कंटाळा येणार नाही. दहाव्या क्रमांकावर आहे पछाडलेला. पछाडलेला हा चित्रपट दोन हजार चार मधील महेश कोठारे दिग्दर्शित आहे. हा चित्रपट हॉरर कॉमेडी चित्रपट आहे. भरत जाधव, श्रेयस तळपदे, लक्ष्मीकांत बेर्डे, वंदना गुप्ते, दिलीप प्रभावळकर प्रमुख भूमिकेत आहेत. या चित्रपटाचे कथानक एका बँकेत काम करणाऱ्या तीन मित्रांभोवती फिरते, ज्यांची एका गावात पोस्टिंग होते. त्या गावातील वाड्यात म्हणजेच महलात त्यांना राहण्याची सोय केलेली असते. वाडा भूताने पछाडलेला असतो. वाड्याच्या पूर्वीचा मालक इनामदार, त्याचा मुलगा आणि त्याचे विश्वासू सहाय्यक यांचा आत्मा त्या घराभोवती राज्य करत असतो. तर गावातील एका पडक्या विहिरीवर दुर्गा मावशीचे भूत असते. या चित्रपटातील भूतांची पात्रे प्रचंड गाजलेली आहेत. आजही हा चित्रपट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना फार आवडतो. नवव्या क्रमांकावर आहे अगोबाई अरेच्चा. दोन हजार चार साली प्रदर्शित झालेला हा चित्रपट म्हणजे क्लासिक आधुनिक काळातील अर्बन कॉमेडी आहे आणि Hollywood comedy What Woman Wants चित्रपटावर आधारित आहे. या अमेरिकन चित्रपटाची कथा मुख्य पात्रांभोवती फिरते. त्यांचे आयुष्य तेव्हा बदलते जेव्हा अपघातामुळे त्यांना महिला काय विचार करत असतील हे ऐकण्याची क्षमता मिळते. असंच काहीसं या मराठी चित्रपटात अगबाई अरेच्चा मधील मुख्य पात्र असलेल्या श्रीरंग देशमुख यांच्यासोबत घडते. आपल्या आयुष्यातील सर्व महिलांमुळे वैतागलेल्या श्रीरंगला अशीच काहीशी अलौकिक शक्ती आहे. एक दिवस आपल्या बायकोच्या मनात काय सुरू असतं हे समजावे अशी इच्छा तो देवाकडे मागतो आणि देव आशीर्वाद देतो. आशीर्वाद मिळाल्यामुळे त्याला कोणत्याही महिलेचे विचार ऐकू येतात. आधीच महिलांना कंटाळलेल्या श्रीरंगला जेव्हा प्रत्येक महिलेच्या मनातील आवाज ऐकू येतो तेव्हा त्याचा अजूनच गोंधळ उडतो. या शक्तीमुळे त्याच्या हातातून चांगल्या गोष्टी घडतात. त्याभोवती फिरणारं हे कथानक विनोदी भावनिक शैलीतून मांडलेलं आहे. या चित्रपटातील गाणी मन उधाण वाऱ्याचे, मल्हार वारी ही गाणी आजही प्रेक्षकांच्या ओठावर सतत घुमत असतात. गाण्याचे बोलच नव्हे तर संगीतही आजही प्रेक्षकांच्या मनावर ठाव करून गेले. आठव्या क्रमांकावर आहे मुंबई पुणे मुंबई. सन दोन हजार दहा साली प्रदर्शित झालेला हा चित्रपट मुंबई पुणे मुंबई ही एक प्रेमकथा आहे. या चित्रपटाचे दिग्दर्शक सतीश राजवाडे आहेत आणि अभिनेता स्वप्नील जोशी आणि मुक्ता बर्वे लोकप्रिय जोडी यात काम केलेलं आहे. कथा सुरू होते मुंबईतील एका तरुणीपासून, जी अरेंज मॅरेजसाठी घरच्यांच्या दबावामुळे पुण्यातील एका स्थळाला भेटण्यासाठी आलेली आहे. तिची भेट एका अस्सल पुणेकऱ्यासोबत होते. पुणे मुंबई मुद्द्यावर वाद घालत दोघांचा पूर्ण दिवस एकमेकांसोबत जातो. मुंबईतून स्थळाला नकार द्यायला ठरवून आलेल्या मुलीचा पुण्यात येऊन होकार कसा फिरतो हे या कथेतून पाहायला मिळतं.
पुण्यात भेटलेला हा अनोळखी तरुणासोबत आपलेपणाचं नातं कसं तयार होतं आणि अतिशय रंजक पद्धतीने कसे मांडले आहे. मूळचा मुंबईचा असून स्वप्नील जोशीने अस्सल पुणेकरांची भूमिका आणि पक्की पुणेकर असूनही टिपिकल मुंबईकरांची भूमिका मुक्ता बर्वेने कशी साकारलेली आहे हे आपल्याला या चित्रपटातून पाहायला मिळतं. दोन अनोळखी व्यक्ती भेटल्यानंतर एकमेकांवर प्रेम कसं करू शकतात हे या चित्रपटात पाहायला मिळणार आहे. सातव्या क्रमांकावर आहे हापूस. दोन हजार दहा मध्ये प्रदर्शित झालेला हापूस हा एक विनोदी चित्रपट आहे. प्रसिद्ध अभिनेते शिवाजी साटम यांचा मुलगा अभिजित साटम याने या चित्रपटाद्वारे दिग्दर्शन क्षेत्रात पाऊल ठेवले. सुबोध भावे, माधुरी वेलणकर आणि मकरंद अनासपुरे असे कित्येक प्रसिद्ध अभिनेते याच्यात काम करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. चित्रपटाची कथा ही कोकणातील एका शेतकरी कुटुंबाची आहे. कथेची सुरुवात ही मास्तर या पात्रापासून होते, जो शहरातून गावी शिक्षक म्हणून बदली झाल्यानंतर येतो. मास्तर ज्या शेतकऱ्याच्या कुटुंबासोबत राहतो त्यांचा मुलगा हापूस आंब्याची नवी प्रजाती निर्माण करतो. दोन जुळ्या बहिणी, आंब्यावरून सुरू झालेलं राजकारण, शेती कुटुंबाचा लपलेला भूतकाळ याभोवती फिरणारं कथानक विनोदी, रहस्यमय, शैलीपूर्वक प्रेक्षकांना अखेरपर्यंत खेळवून ठेवतं. या चित्रपटातील प्रत्येक पात्र हटके आहे, त्यामुळे अखेरपर्यंत प्रेक्षकांच्या चेहऱ्यावर हास्य टिकवणारा हा चित्रपट आजही प्रेक्षकांना हापूस आंब्या इतकाच आवडतो. सहाव्या क्रमांकावर आहे आयत्या घरात घरोबा. सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये प्रदर्शित झालेला आयत्या घरात घरोबा हा विनोदी चित्रपट सचिन पिळगावकर यांनी प्रदर्शित केलाय. या चित्रपटामध्ये एकापेक्षा एक अनेक कलाकारांनी काम केलेले आहे. लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर, अशोक सराफ, सुप्रिया पिळगावकर, किशोरी शहाणे यांनी प्रमुख भूमिका निभावल्या आहेत. चित्रपटाची कथा अगदी नावाप्रमाणेच आहे. दरवर्षी केदार कीर्तिकर घरात येऊन राहणाऱ्या गोपू काकांपासून कथेची सुरुवात होते. दुसऱ्यांच्या घरात मालक असल्याप्रमाणे राहणाऱ्या गोपू काकांचं हे गुपित केदारला समजते. त्यांना धडा शिकवण्यासाठी केदार स्वतःच्याच घरात नोकर म्हणून जातो. त्यानंतर खरं खोटं लपवालपवीमध्ये विनोदी शैलीतून चित्रपटाचा शेवट प्रेक्षकांना भावूक करून जातो. लक्षा, अशोक सराफ, सचिन या धमाल जोडीनं विनोदी चित्रपटाला आजही प्रेक्षकांची तितकीच पसंती मिळालेली आहे. पाचव्या क्रमांकावर आहे दुनियादारी चित्रपट. सन दोन हजार तेरा साली दिग्दर्शक संजय जाधव यांनी दुनियादारी हा चित्रपट सुहास शिरवळकर लिखित दुनियादारी या कादंबरीवर आधारित आहे. कॉलेज लाईफमधील तरुणाईंच्या आयुष्यावरील हा चित्रपट सुपरहिट ठरलाय.
या चित्रपटामध्ये स्वप्नील जोशी, सई ताम्हणकर, अंकुश चौधरी, उर्मिला कानिटकर, जितेंद्र जोशी असे कित्येक अनुभवी कलाकार आहेत. या चित्रपटात शिरीन, श्रेयस, दिगंबर, मीनाक्षी, साईनाथ या पात्रांनी प्रेक्षकांना अक्षरशः वेड लावलंय. चित्रपटाची कथा एकोणीसशे सत्तरच्या भूतकाळात घेऊन जाते, जिथे या तरुणांच्या कॉलेज लाईफमधील गमती जमती, कट्टा, कट्ट्यावरील भांडणं, प्रेम, राडा अशा टिपिकल कॉलेज लाईफच्या सुंदर फील देऊन जाणाऱ्या कथा आहेत. त्यानंतर काही अनपेक्षित घटनांमुळे कथा पूर्णपणे पलटते. चित्रपटाचा शेवट भूतकाळातील आठवणींमध्ये घेऊन जाणारा आहे. चित्रपटातील सर्व गाणी खूप खूप जास्त सुंदर आहेत. आजही ही गाणी तरुणांच्या मनावर राज्य करीत आहेत. चौथ्या क्रमांकावर आहे जत्रा चित्रपट. केदार शिंदे दिग्दर्शित जत्रा हा धमाल विनोदी मराठी चित्रपट सन दोन हजार सहा साली प्रसिद्ध झाला. या चित्रपटामध्ये भरत जाधव, सिद्धार्थ जाधव, प्रिया बेर्डेकर, विजय चव्हाण, क्रांती रेडकर हे दिग्गज कलाकार मंडळी आहेत. या चित्रपटातील कथा सुरू होते दोन गावांच्या जत्रेपासून, ज्यांच्यामध्ये कट्टर वैर आहे. जत्रेच्या यजमान पदावरून चालत असलेल्या पारंपरिक वादामुळे शहरातून आलेले भरत आणि सिद्धार्थ जाधव कसे अडकतात, सर्व कथा विनोदी शैलीतून मांडली असून प्रेक्षकांचे जबरदस्त मनोरंजन करणारा हा चित्रपट आहे. अजय अतुलच्या जबरदस्त संगीताच्या जोरावर याच चित्रपटातील कोंबडी पळाली हे गाणं तुफान गाजलं. आजही प्रत्येक समारंभात हे गाणं वाजवण्यात येतं. हा चित्रपट कधीही पाहिला तरी तुम्हाला कंटाळा येणार नाही. तिसऱ्या क्रमांकावर आहे झपाटलेला. सन एकोणीसशे त्र्याण्णव साली प्रदर्शित झालेला महेश कोठारे दिग्दर्शित झपाटलेला हा मराठी चित्रपट आजही प्रेक्षकांच्या चांगल्याच लक्षात आहे. झपाटलेला चित्रपट हॉलिवूड चित्रपटाचा रिमेक तुम्हाला माहितीच असेल. झपाटलेला हा चित्रपट चाइल्ड प्ले या चित्रपटाची कॉपी आहे. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली रिलीज झाला होता आणि याचे एकूण तीन पार्ट बनवण्यात आले. दोन्ही चित्रपटात एकाच सिरियल किलरची आत्मा एका बाहुल्यात अडकलेली असते आणि तो त्या व्यक्तींच्या मागे असतो, ज्याला सर्वात प्रथम त्याने सांगितलेलं असतं की तो बाहुला नाही आणि एक गुंड आहे, त्याची आत्मा एका बाहुलीत अडकलेली आहे. या चित्रपटात लक्ष्मीकांत बेर्डे यांनी लक्षा तर महेश कोठारे यांनी इन्स्पेक्टर महेश जाधव, दिलीप प्रभावळकर, तात्या विंचू या मुख्य भूमिका या दिग्गज कलाकारांनी साकारलेल्या आहेत. भयपट विनोदी म्हणून ओळखला जाणारा हा चित्रपट आजही प्रेक्षकांना तितकाच आवडतो. दुसऱ्या क्रमांकावर आहे एक डाव धोबी पछाड. सन दोन हजार नऊ मध्ये प्रदर्शित झालेला एक विनोदी मराठी चित्रपट एक डाव धोबी पछाड हा सतीश राजवाडे यांनी दिग्दर्शित केलेला आहे. सुबोध भावे, अशोक सराफ, किशोरी शहाणे, प्रसाद ओक, मुक्ता बर्वे यांनी या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारलेल्या आहेत. कथा सुरू होते भोंगळपूर गावातील दादा या पात्रापासून.
बियर बार त्यांचे आयुष्य बदलते जेव्हा त्यांचे दीर्घकाळ गमावलेले प्रेम हेमाने यांच्या अवैध कामामुळे त्यांच्याशी लग्नास नकार देते. त्यानंतर आपले अवैध धंदे बंद करून पुन्हा नव्याने आयुष्य सुरू करणाऱ्या दादांच्या आयुष्यातील अनपेक्षित घडणाऱ्या घटनांवर हा चित्रपट आधारित आहे. अतिशय विनोदी शैलीत सादर केलेल्या या चित्रपटात प्रत्येक पात्र आजही लोकांना खळखळून हसवते. तर मित्रांनो, सगळ्यात शेवटचा आणि पहिल्या क्रमांकावर आहे मराठी चित्रपटसृष्टीतील अजरामर चित्रपटांपैकी लोकप्रिय चित्रपट म्हणजे अशी ही बनवाबनवी. तेवीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी प्रदर्शित सचिन पिळगावकर दिग्दर्शित धमाल विनोदी, कमाल डायलॉग, भरपूर ड्रामा आणि थोडीशी ॲक्शन असा परिपूर्ण चित्रपट आजही प्रेक्षकांना प्रचंड आवडतो. आपल्या अभिनय कौशल्याने प्रेक्षकांना लोटपोट पाडून हसवणारा हा चित्रपट उत्तम अभिनयामुळे गाजलेला आहे. या चित्रपटामध्ये मराठीतील पद्मश्री भूषण, सिनेसृष्टीतील दिग्गज अभिनेते आणि हास्य सम्राट अभिनेते अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे, सचिन पिळगावकर, सुशांत रे, निवेदिता जोशी, प्रिया अरुण, अश्विनी भावे, सुधीर जोशी, नयनतारा, विजू खोटे अशा दिग्गज कलाकारांनी काम केलंय. कथा सुरू होते धनंजय, शंतनू, परशा आणि सुधीर अशा या चार व्यक्तींपासून, एकाच गावात राहणाऱ्या जीवाभावांच्या मित्रांपासून. नोकरी, शिक्षण, प्रेम अशा काही ना काही कारणांवरून चौघं पुण्यात येतात. घरमालकाची फसवणूक करून ते एकाच खोलीत राहतात. अखेर त्यांचं भिंग फुटतं आणि घरमालक हाकलून देतो. खूप प्रयत्न करूनही त्यांना घर भाडे देण्यासाठी पैसे नसतात. अखेर डोक्यावर छप्पर मिळवण्यासाठी ते कशी बनवाबनवी करतात हे या चित्रपटात दाखवलेले आहे. अशी ही बनवाबनवी चित्रपटातील अनेक डायलॉग प्रेक्षकांना खूप आवडलेले आहेत. जसं की धनंजय माने इथेच राहतात का? तुम्ही दिलेले सत्तर रुपये वारले, हा शुद्ध हलकटपणा आहे माने. हे डायलॉग आजही सोशल मीडियावर मीम्स म्हणून व्हायरल होतात. जुने मित्र, नोकरीच्या शोधात फिरणारे तरुण, खडूस घरमालक, घरासाठी केलेले अफलातून जुगाड, यानंतर सुरू झालेली खरी मज्जा आणि धमाल या कथेवर आधारित हा चित्रपट प्रेक्षक कधीच विसरू शकणार नाहीत. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मराठी चित्रपटसृष्टीतील असे अनेक चित्रपट आहेत हे सदाबहारच राहणार आहेत. मराठी विनोदी चित्रपट देखील अनेक आहेत, पण त्यापैकी हे दहा सिनेमे नेहमीच प्रेक्षकांची पसंती मिळवून जातात. अनेक दिग्गज कलाकार, दिग्दर्शित गायन, लेखन यांच्या मेहनतीचे फळ आहेत. उत्तम अभिनय, अचूक विनोदाचे टायमिंग, उत्कृष्ट लेखन दिग्दर्शकामुळे या चित्रपटांना वेगळ्याच पातळीवर नेऊन ठेवलंय. तर कसा वाटला हा व्हिडिओ आम्हाला नक्की सांगा. जय महाराष्ट्र.